वाळवा येथे काही वेळापूर्वी तीन संशयित चोरटे दिसून आले आहेत. यामुळे नागरिकांच्यात घबराटीचे वातावरण आहे. आज शनिवार दिनांक 17 रोजी वाळवा तालुक्यात सर्वत्र सायंकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडत असल्याच्या संधीचा फायदा घेत वाळवा येथील माळ भागावर काही वेळापूर्वी तीन संशयित चोरटे दिसून आले आहेत. ही माहिती नागरिकांना समजताच माळभाग वस्तीवरील नागरिक एकत्र येऊन या संशयित चोरट्यांचा शोध घेत आहेत. काही वेळेस पावसामुळे गावात व वाड्या वस्त्यांवरील वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे हे चोरटे या संधीचा फायदा घेऊन नागरिकांना अमानुष मारहाण करून घरफोड्या करत आहेत. तर मागील आठवड्यापासून पलूस तालुक्यासह वाळवा तालुक्यातील काही गावात या चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे या चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना यश येत आहे. मात्र पोलीस प्रशासनाकडून अशा चोरट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची नागरिकांतून जोरदार मागणी होत आहे.
आमच्याकडे काय नाही, ते ड्रोन बघितलं आम्ही तिकडे पळालो.
ड्रोन कधी आला?
आता आता.
तिथं झाल्यानंतर आला.
म्हणजे आम्ही आता तुम्ही ती बॉम्ब कोणी फोडला का? बॉम्ब फोडला त्या टायमाला ड्रोन आम्हाला ती.